सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होतोय. एक असा व्हिडिओ जो पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसतोय. काही जण हसतायत, काही चिडलेत, कारण यात सत्तर वर्षाच्या एका वृद्ध एका तरुण मुलीशी लग्न करताना दिसतोय. खरंच काय आहे हे या व्हिडिओ मागचं सत्य, चला तर सविस्तर पाहूया. हा व्हिडिओ पहिल्यांदा इन्स्टाग्रामवर एका अकाउंटवरून शेअर करण्यात आला. व्हिडिओमध्ये एक सत्तर वर्षाचा वृद्ध पुरुष वराच्या पोशाखात स्टेजवर उभा आहे. त्याच्या बाजूला एक तरुणी उभी आहे, दिसायला साधारणपणे त्याच्या नातवंडांच्या वयाची. ही तरुणी वधूच्या वेशात त्या वृद्धासोबत फोटोसाठी पोज देतेय. दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसतोय. जणू दोघांनाही ही लग्नगाठ फार आवडली आहे. स्टेजवर पाहुण्यांचा देखील ओघ आहे. लोक त्या वृद्धाचं अभिनंदन करत आहेत, फोटो घेत आहेत आणि लग्नाचा गोड क्षणाचा आनंद घेत आहेत. गंमत म्हणजे या वृद्धावर जसा लग्नाचा उत्साह दिसतोय तसाच आनंद त्या वधूच्याही चेहऱ्यावर दिसतोय. ती अगदी सहजपणे हसतमुखानं फोटोसाठी पोज देतेय. हे दृश्य पाहून अनेक लोक आश्चर्यचकित झालेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतोय. लाखो लोकांनी तो पाहिलाय, हजारो लोकांनी लाईक केलाय आणि अनेकांनी कमेंट करून आपली मतं व्यक्त केली आहेत. कुणीतरी लिहिलंय, लोक लग्नात रस गमावत आहेत आणि इकडे काका नव्या जीवनाची सुरुवात करतायत. तर कुणी हसत म्हणलंय, काकांना शेवटच्या प्रयत्नात सरकारी नोकरी मिळाल्यासारखं वाटतंय. अशा मजेशीर प्रतिक्रिया एकामागून एक येत आहेत. काही जणांनी या लग्नाला ट्रोल केलंय तर काही जणांनी याला प्रेमाचं उदाहरण म्हटलंय. पण यामागे खरंच प्रेम आहे की काही वेगळं कारण? हा व्हिडिओ खरा आहे की केवळ पब्लिसिटीसाठी बनवलेला ड्रामा? या व्हिडिओवर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच भन्नाट आणि चर्चेत असलेल्या व्हायरल व्हिडिओचं विश्लेषण पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.